नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या कलिंगडचे बाजारभाव तेजीत आहे, कारण बाजारामध्ये मालच नाही. अशातच आपण बघणार आहोत की कोणत्या बाजार समितीने उच्चांकी दर दिलेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पुणे या ठिकाणी 623 क्विंटल अवकालील कमीत कमी दर आहे 700 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये क्विंटल जाते लोकल कलिंगड. पुढील बाजार समिती पुणे मोशी या ठिकाणी 1700 क्विंटल अवकालेली कमीत कमी दर आहे 1000 रुपये क्विंटल आणि जास्तीत दर आहे 1000 रुपये क्विंटल जाते लोकल कलिंगड. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी 87 क्विंटल अवकालेली कमीत कमी दर आहे 500 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये क्विंटल जाते लोकल कलिंगड. पुढील बाजार समिती मुंबई फ्रूट मार्केट या ठिकाणी 1695 क्विंटल अवकालेली कमीत कमी दर आहे 1500 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1750 रुपये क्विंटल.